आज सायंकाळी 4 वाजता मनोज जरांगे पाटील यांनी आपलं उपोषण मागे घेतलं. उपोषणाच्या 9व्या दिवशी त्यांनी आपलं उपोषण मागे घेतलंय. 8व्या दिवशी मनोज जरांगे पाटील यांची प्रकृती अतिशय चिंताजनक झाली होती. यामुळे संपूर्ण महाराष्ट्राची चिंता वाढली होती. तर संपूर्ण राज्यभरातील मराठा समाजाच्या नजरा या अंतरवाली सराटीकडे लागलेल्या होत्या. या दरम्यान मनोज जरांगे पाटील यांना 2 दिवसांपासून मराठा समाजाकडून उपोषण सोडण्यासाठीची विनंती केली जात होती, तर सरकारकडूनही त्यांना उपोषण सोडण्यासाठीची विनंती करण्यात आलेली होती. मात्र मनोज जरांगे पाटील यांनी मराठा समाजातील महिलांच्या विनंतीनंतर आपलं उपोषण मागे घेतलंय. तर उपचार घेऊन आपण उपोषण करू शकत नसल्याचंही त्यांनी म्हटलं. तर यानंतर आज मनोज जरांगे पाटील यांनी महिलांसह नारायणगडाचे महंत श्री शिवाजी महाराज यांच्या हस्ते पाणी घेऊन आपलं उपोषण मागे घेतलंय. हे उपोषण स्थगित केल्यानंतर मनोज जरांगे पाटील हे छत्रपती संभाजीनगर येथील गॅलक्सी रुग्णालयाच्या दिशेनं उपचारासाठी रवाना झाले. सध्या ते छत्रपती संभाजीनगर येथील गॅलक्सी रुग्णालयामध्ये उपचार घेत आहेत. उपोषण मागे घेतल्यानंतर जरांगे पाटलांचा ताफा हा वडीगोद्री या ठिकाणाहून गेला. जो मुख्य रस्ता आहे धुळे सोलापूर महामार्गाला लागण्यासाठी, त्याच रस्त्यावरून मनोज जरांगे पाटील यांचा ताफा गेला. या दरम्यान कुठल्याही प्रकारे अनुचित प्रकार घडू नये यासाठी जालना प्रशासनाकडून पूर्ण तयारी करण्यात आलेली होती आणि यानंतर मनोज जरांगे पाटील यांना ॲम्ब्युलन्समधून छत्रपती संभाजीनगरच्या दिशेनं उपचारासाठी रवाना करण्यात आलं.
हाकेच्या आंदोलनाच्या जवळून हा ताफा जातोय. सध्याची दृश्य आपल्याला देतो आहे आणि आपण पाहताय कसे वाकून बघताय बघा. हाकेच्या आंदोलनाच्या जवळून हा ताफा जाताना आपल्याला पाहायला मिळतोय. या ठिकाणी हा ताफा या ठिकाणाहून जातो आहे. हाकेच्या आंदोलनाच्या ठिकाणावरून ताफा जाताना आपल्याला पाहायला मिळतो आहे.